नमस्कार, आपण पाहत आहात BharariVruttaseva YouTube channel.
मूर्तींना इथे प्रदान करतो आहोत. अनेकविध विषयांवरती लेखकांना लिहिते करणारे प्रकाशक आणि त्यांना प्रकाशनाचं उत्तम दर्जेदार व्यासपीठ उपलब्ध करून देणारे प्रकाशक हे साहित्यिक आणि वाचक यांच्यामधला अत्यंत महत्त्वाचा दुवा असतात आणि हा दुवा जितका सुंदर.
ही सर्व माणसं सी आय डीचे काम करत होते शिवाजी महाराजांच्या काळात, आणि लोक विसरून गेले आम्ही खरे मावळे. त्या काळामध्ये घिसाडी, लोहार, पिंजारी, ओतारी जे शस्त्र तयार करण्याचे कारखान्यात काम करण्याचे काम आम्ही भटक्या विमुक्तांचे लोक करत होतो. आणि गावगाड्यामध्ये बाहेर राहून नंदीबैलवाला, मसनजुगी हे आपले रूप बदलून शायडीचं काम करायचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या काळात ही मावळे सर्व माहिती मोगलांची सर्व पुरवायचे, हे काम करत होते. एवढंच नाही तर इथे जी मोठमोठे किल्ले बांधले गेले वडार समाजाने, आणि किल्ले बांधल्यानंतर जी वडार लोक होते त्या लोकांनी किल्ले तर बांधले, पण जे रायगड आहे हे रायगड, राय म्हणजे दगड, दगडापासून तयार केलेला किल्ला. आजही वडार लोकांची भाषा तुम्ही ऐकला, सना राय मंचित उंदड रे म्हणतात. सना मंचित म्हणजे फार चांगला दगड आहे, या दगडापासून उत्तम शिल्प केले जातात. अशा या वडार समाजाला आणि भटक्या विमुक्ताच्या एका प्रतिनिधी म्हणून मी ज्या समाजाविषयी लेखन करतो त्या लेखकाचा साहित्याच्या या स्टेजवर सन्मान व्हावा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा सन्मान मी मानतो, खऱ्या मावळ्यांचा सन्मान मी मानतो. आणि खरोखर समाज किती प्रेमळ आहे. काही लोक आता मला कुलकर्णी साहेबावरती कुणी काहीतरी दगडफेक केली किंवा काही नुकसान, खरं तर ही साहित्याच्या मंचावर असं होणं अत्यंत निषेधार्ह आहे. मी त्यांचा निषेध करतो या निमित्तानं. विश्वास पाटील हे माझे फार जुने मित्र आहेत. विश्वास पाटील आम्ही साहित्य अकादमीचा मला सर्वात यंगेस्ट पुरस्कार त्या काळात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मिळाला. खरं तर मी काय लिहितो, मी फक्त वेदना लिहितो या भटक्या विमुक्तांच्या. वडर, कैकाडी, रामोशी, बेलदार. आता हा रामोशी कोण आहे? होता जीवा म्हणून वाचला शिवा. हा रामोशी बेरड समाजाचा, बेडर रामोशी हे आजही आम्ही संपत्ती संचय करत नाही, कारण आम्ही एका ठिकाणी राहत नाही. गावामध्ये, गावाच्या बाहेर आमच्या पाला असतात. एवढं आम्ही का सहन केलं तर आम्ही ही संस्कृती, राजाचं सर्व वैभव सांभाळण्याचं काम आम्ही लोक केलो. आणि आम्हाला इंग्रजांनी अठराशे एकाहत्तर साली आईच्या पोटातून मूल जन्मलं म्हणलं की ती चोर गुन्हेगार म्हणून जन्माला येतो असा कायदा भारतामध्ये झाला.
मी जे तुम्हाला माहिती नाही ती मी आज तुम्हाला काही गोष्टी सांगत आहे की या देशामध्ये पहिला कायदा अठराशे एकाहत्तरमध्ये जो इंग्रजांनी केला त्याच्यात एकशे अठ्ठ्याण्णव जाती या जन्मतः चोर गुन्हेगार असतात अशा लिस्टेड झाल्या आणि या लोकांना रात्री बेरात्री कधीही अटक करू शकता, बायका मुलासह या लोकांना जेलमध्ये घालण्याची प्रथा होती. आणि म्हणून हा कायदा कधीपर्यंत चालू झाला? शिवेंद्र राजे भोसले साहेब, तुम्ही रयतेच्या राजाचे वंशज आहात. मी तुम्हाला एवढीच विनंती करतोय की महाराष्ट्रामध्ये अजून सुद्धा आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं नाही, भारतामध्ये नाही. आम्हाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं नाही, इतिहास सांगतो. कारण कशासाठी मिळालं नाही तर आम्ही चोर गुन्हेगार काफीर अशा पद्धतीनं आमचं विश्लेषण केल्यामुळं आम्हा लोकांपर्यंत स्वातंत्र्य आलं नाही. आम्ही चोर गुन्हेगार म्हणून बावन्न सेटलमेंटमध्ये कोंडवलेले लोक आहोत. आता ही बावन्न सेटलमेंट काय आहे? सोलापूर, हुबळी, धारवाड, गुलबर्गाबाद, अहमदाबाद, बारामती इथे सुद्धा सेटलमेंट आहे, मुंडव्याला सेटलमेंट आहे. आम्हा लोकांना कैदी म्हणल्यामुळं एकोणीसशे सत्तेचाळीसचं स्वातंत्र्य आम्हाला न देता स्वातंत्र्याच्या पाच वर्ष सोळा दिवसांनी आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. पंडित जवाहरलाल नेहरूंनी संसदमध्ये जाहीर केलं एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला की तुम्ही आज तुम्ही या देशाचे लढे लढणारे लोक आहात, पण तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं नाही, आम्ही मुक्त आहोत, पण तुम्ही आजपासून विशेष मुक्त आहात अशी घोषणा केली. आणि त्यांना डी नोटिफाईड नोटिफाईड ट्राईब्स होतो आम्ही, त्यांना डी नोटिफाईड ट्राईब्स केलं आणि डी नोटिफाईड ट्राईब्सचं विशेष मुक्त नाव दिलं, म्हणून आम्हाला विमुक्त हे नाव पडलं, पण संविधानाच्या बाहेर ठेवलं, कारण आमच्यासाठी कुठली प्रोव्हिजन नाही आहे. डी नोटिफाईड नोमॅडिक ट्राईब्सला एकोणीसशे तेरा साली पहिलं बजेट इंग्रजांनी केलं, आम्हाला गुन्हेगार म्हणलं, पण बजेट केलं आणि बजेटमध्ये या सर्व डी नोटिफाईड नोमॅडिक ट्राईब्सला आणलं होतं. परंतु स्वातंत्र्याच्या नंतर जे सोशल वेलफेअर आमच्यासाठी होतं त्याच्यातून आम्हाला वगळण्यात आलं आणि आज आम्ही सेकंड सिटीजन म्हणून भारतात आहोत. एकोणीसशे पन्नास साली संविधान आलं आणि आम्हाला एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला स्वातंत्र्य मिळाल्यामुळं आम्ही संविधानातून बाहेर पडलो. महाराष्ट्रामध्ये माझी तक्रार आहे आणि म्हणून मी लिहितो, शिवेंद्रराजे भोसले तुमच्यासारख्या नव्या तरुण राजाकडनं आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही काय गुन्हा केला या देशामध्ये की महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यामध्ये आजही आम्हाला विमुक्त भटक्या जाती जमाती हे नाव दिलंय.
जाती जमातीमध्ये अनुसूचित जाती जमातीचा वर्ग स्वतंत्र महाराष्ट्र या देशामध्ये झाल्यानंतर झाल्यानंतर स्वतंत्र महाराष्ट्रामध्ये आम्हाला विमुक्त जाती जमाती म्हणून फक्त महाराष्ट्राच्या मर्यादित ठेवलं आणि ते संविधानाच्या अंतर्गत नाही दिलं. विमुक्त भटक्या जाती जमाती हा संविधानाचा भाग नाही, त्यामुळं आमच्यासाठी एक हजार रुपयाचं बजेट महाराष्ट्रात नाही. स्वतंत्र महाराष्ट्रामध्ये मला खरं तर आज अजितदादा पवारांना प्रश्न विचारायचे होते, पण अजितदादा का आले नाहीत मला माहीत नाही. एखाद्या वेळेस उचल्याकार लक्ष्मण गायकवाड असेल तर मी जाणार नाही म्हणले असते. शक्यता अशी असण्याची शक्यता आहे, कारण त्यांनी मला चार वर्षापूर्वी शब्द दिला होता, गायकवाड मी तुम्हाला शब्द देतो की विमुक्त भटक्यासाठी मी बजेट केल्याशिवाय राहणार नाही, परंतु त्यांना बजेट करता आलं नाही. मला सांगा, आडातच नाही तर पवऱ्यात कुठून येणार? महाराष्ट्रामध्ये विमुक्त भटक्या जाती जमातीची लोकसंख्या चार कोटी आहे साहेब, चार कोटी. एक वडर समाज ऐंशी नव्वद लाख आहे, बंजारा समाज आहे आणि बेलदार आहे, रामोशी आहे, कैकाडे आहे, मसंदुगी आहे, गोंधळी आहे, अशा जवळपास सत्तेचाळीस जाती महाराष्ट्रात भटक्या विमुक्तात येतात. मित्र हो, विमुक्त भटक्या जमातीला संविधानाच्या बाहेर महाराष्ट्रामध्ये का ठेवलं आणि कर्नाटकमध्ये देवराज आरसनी एकोणीसशे शहात्तर साली सर्व विमुक्त भटक्यांना अनुसूचित जाती जमातीचा दर्जा दिला. आम्ही या भागात आलो, महाराष्ट्रामध्ये समाविष्ट झालो म्हणून आमच्या सवलती नाकारण्यात आल्या. तिकडे कैकाडी, वडारी, पिंजारी सर्व संविधानामध्ये आहेत कर्नाटकमध्ये, आणि महाराष्ट्रात आम्हाला असं काय ठेवलं? तर माझ्यासारख्याला आता वाटतं, या राजांना सोडून मी सांगतो, भारतामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आमची अपेक्षा होती की इथल्या गोरगरिबांना न्याय मिळेल, परंतु महाराष्ट्र या देशामध्ये स्वातंत्र्य मिळालं, जहागीरदार, सरदार, वतनदार, जमीनदार, राजे महाराजे जे सर्वाशी तडजोडी करून ऐशारामात राहत होते तेच लोक या देशामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर राज्यसत्तेमध्ये आले आणि आमच्यासारख्या लाखो करोडो लोकांना गुलाम म्हणून ठेवण्याची पद्धत या देशामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर आली. आणि सत्ता, समृद्धी आणि घराणेशाही ही सर्व एका बाजूला गेली आणि म्हणून भटक्या विमुक्तांचे लोक या महाराष्ट्रामध्ये आमदार खासदार होऊ नये म्हणून जाणीवपूर्वक संविधानाच्या बाहेरचा वर्ग बनवला. आमचा एक आमदार खासदार या देशामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर निवडून आला नाही. या देशाची शोकांतिका आहे. मी या मराठी साहित्य परिषदेचे आभार मानतो की आम्हाला विधानसभेत नाही पण जनतेच्या या साहित्याच्या व्यासपीठावर बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. हे स्वातंत्र्याच्या नंतरचं सर्वात मोठं माझ्यासाठी दान आहे असं मला वाटतं. काय आम्ही गुन्हा केला? आजही पारध्याला गावाच्या बाहेर गावात आले म्हणून मारतात, ठोकतात.